Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मागील आठवड्यात नांदेड जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढलं होतं. यामुळे अनेक भागात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. यानंतर नांदेड जिल्ह्यात पुन्हा पावसाने थैमान घातलंय. रात्रीपासून नांदेड जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार पाऊस सुरू आहे. या जिल्ह्यातील पाच तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाल्याची नोंद आहे. नांदेड आणि वाशिम जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढलं होतं. या पावसामुळे प्रचंड नुकसान झाले होते. अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली होती. यानंतर जनजीवन पूर्वपदावर आलं असताना नांदेड जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाने जोरदार तडाखा दिलाय. रात्रीपासून जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू असल्याने पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी काही रहदारीचे मार्ग देखील बंद झालेत. पुलावरून वाहणाऱ्या पुराच्या पाण्यात गाडी टाकली. गाडीसह व्यापारी वाहून गेला. रिक्षा चालकही वाहिला. अनेक गावांचा संपर्क देखील तुटलाय. जिल्ह्यातील अनेक तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने नदी नाल्यांना मोठा पूर आला. नायगाव, मुखेड, धर्माबाद, देगलूर, बिलोली या तालुक्यात पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. नदी नाल्यांना मोठा पूर आल्याने अनेक गावाचा संपर्क देखील तुटलाय. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पुराचं पाणी नांदेड हैदराबाद महामार्गावर आल्याने या महामार्गाला नदीचं स्वरूप आलंय. लेंडी धरणाचे सर्वच दरवाजे उघडण्यात आलेत. काल रात्रीपासून नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. नांदेडसह लातूर आणि बिदर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने नांदेडच्या मुखेड तालुक्यातील लेंडी नदीला पूर आलाय. या पुरामुळे लेंडी धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असल्याने लेंडी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले. धरणाच्या सर्वच दरवाजातून लेंडी नदीत पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. लेंडी नदीला मोठा पूर आल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बालाजी साधू, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.